दौलत साखर कामगारांचा लढा पुन्हा पेटला. महिलांकडून 24 ऑक्टोबरला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना साकडं. हलकर्णीत कामगार आणि शेतकऱ्यांच्या थकीत रकमेसाठी एकजुटीचा मेळावा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं झालेल्या कामगार, शेतकरी, ऊस तोडणीदार आणि वाहतूकदारांच्या भव्य मेळाव्यात दौलत सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी लढा पुन्हा पेटलाय. शासनानं लाडकी बहीण योजना राबवून महिलांना सक्षम केल्याप्रमाणे कारखान्यातील कामगारांच्या मागण्यांची पूर्तता करून भावांनाही सक्षम बनवावं या मागणीसाठी दौलत साखर कारखान्याच्या महिला कामगारांनी जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना 24 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष भेटून साकडं घालण्याचा निर्धार केलाय, अशी घोषणा कामगार नेते कॉम्रेड उदय नारकर यांनी केली. हा मेळावा हलकर्णी येथील गणेश मंदिर परिसरात आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी चंदगड तालुका साखर कामगार युनियनचे खजिनदार प्राध्यापक आबासाहेब चौगले होते. यावेळी कॉम्रेड नारकर यांनी सांगितलं की दौलत कारखान्यावरील तब्बल 162 कोटी रुपयांचं थकीत कर्ज फेडून कारखाना कर्जमुक्त करण्याच्या अटीवर 2019 मध्ये केडीसीसी बँकेनं तो अथर्व इंटरट्रेड कंपनीला 39 वर्षाच्या करारानं भाडेतत्वावर दिला. मात्र अथर्व कंपनीचे प्रमुख मानसिंग खोराटे यांनी शेतकऱ्यांची FRP देणी तर दिलीच नाहीत, पण कामगार, वाहतूकदार आणि ऊसतोडणी कामगारांची देणीही थकवली आहे. त्यामुळं अथर्व प्रशासन केवळ आश्वासनं देत कामगारांची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, अथर्वचे मानसिंग खोराटे हे कामगार आणि शेतकऱ्यांच्यात फूट पाडण्याचं कुटील कारस्थान रचतायत. मात्र दौलतवरील विश्वास टिकवून सर्वांनी एकजुटीनं भक्कम लढा द्यावा. या संघर्षात शिवसेना कामगारांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहील. दौलत बचाव कृती समितीचे सदस्य आणि ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी सांगितलं की कायद्यापुढे सर्व समान आहेत. कामगार ऍक्टनुसार अथर्व कंपनीनं कामगारांची सर्व देणी व्याजासहित देणं आवश्यक आहे. सत्याच्या लढ्यात विजय निश्चित आहे, त्यामुळे कुणाच्याही दबावाला न जुमानता कामगारांनी एकजुटीनं न्याय मागण्यासाठी पुढे यावं. दौलत बचाव कृती समिती सदैव त्यांच्या पाठीशी उभी आहे. यावेळी कामगार नेते कॉम्रेड अतुल दिघे, तालुका संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे, पांडुरंग बेनके, विष्णू गावडे, नंदकुमार गावडे, श्रीधर शिंदे, दशरथ दळवी, रवी नाईक, महादेव फाटक, नारायण तेजम, दिलीप कदम, संजय देसाई, सुरेश पाटील आणि संजय हजगुळकर यांनीही मनोगत व्यक्त करून शेतकरी आणि कामगारांच्या लढ्याला पाठिंबा दिला. मेळाव्यात अथर्व कंपनीचे प्रमुख मानसिंग खोराटे यांनी सोशल मीडियावर जिल्हाधिकाऱ्यांविषयी वापरलेल्या अनुचित भाषेबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. तसंच 28 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी बोलावलेल्या बैठकीत योग्य तोडगा न निघाल्यास पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यापुढे होणाऱ्या कोणत्याही परिणामाला अथर्व प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा चंदगड तालुका साखर कामगार संघटनेचे सचिव प्रदीप पवार यांनी दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक गावडे यांनी केलं, तर आभार महादेव फाटक यांनी मानले. मेळाव्याला कामगार, शेतकरी, वाहतूकदार आणि ऊस तोडणी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.